बारामतीमध्ये आज एक स्वाभिमान यात्रा सुरू होते युगेंद्र पवारांची. त्यांनी काल ते म्हटलं नाही, तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते.
मग मी काय करू याच्यामध्ये? तू ये बाबा, माझा आशीर्वाद सगळ्यांना देतो.
आज मग युगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे का?
एक मिनिट, तुम्हाला सगळ्या माहिती आहे. तुम्हाला ना काय होतं, कुठले बाईट मिळत नाही. की असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय, त्यांनी असं सुरू केलं, मला काय घेणे देणे. जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो. समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात. अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे, ते एक तिसरी आघाडी, अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एम I एमनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे. पाच सहा जागा या सात आठ जागा काही जाहीर केल्या. आता काय झालेलं आहे, सगळ्यांनाच आमदार व्हायचंय. तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दवडता कामा नये. वयस्कर लोकांना वाटतं ही आपली शेवटची संधी आहे, ही घालवता कामा नये. आणि मधले म्हणतात आम्ही किती दिवस मुंबईत नुसतं लोंबकळायचं, असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही, तो त्याचा अधिकार आहे, तो संविधानाने घटनेने दिलेला आहे. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील. परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारे काम, कारण आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहे, त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी त्या आम्ही करून घेतोय, त्याच्यातल्या काही झाल्या आणि लवकरच याच्याही बद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली, कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं, त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते एनडीआरएफ कडनं, एसडीआरएफ कडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं, ती सगळी कामं आमची चाललेली आहेत.